हा व्हिडिओ लय कॉमेडी आहे, तेव्हा हा व्हिडिओ शॉर्ट लोक पाहिजा. उलुसाक व्हिडिओ पाहता आणि स्किप करता आणि मग म्हणता की व्हिडिओ कॉमेडी नाही. तेव्हा हा व्हिडिओ शॉर्ट लोक पहा, म्हणजे तुम्हाला लय हसू येईन, खळखळून हसू येईन. आणि जो जो बी हा व्हिडिओ पाहिन त्या प्रत्येकानं व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर पटापट सबस्क्राईब करा. असेच आपण रोज रोज व्हिडिओ टाकत असतो, म्हणजे तुम्हाला मस्त कॉमेडी व्हिडिओ भेटतील. चला तर मग व्हिडिओ सुरू करू.
अबे झाकट पाळ्या, किती उशीर करता तू? काय रोजच झाले का? चाल ना शाळेले, आज बी उशीर करता का?
लेका केशा, तुझ्या दिमागात का नाही मेंदूच्या ऐवजी टोयगोटे भरेल आहेत.
माया दिमागाच्या बाबतीत काही बोलायचं नाही बाबू. आता डबल चान का तू बोलला ना तर तेच टोये गोटे तुला फेकू फेकू मारीन.
अबे लेका, लयच गरम होत तू. बर ते जाऊ दे, तुझ्या बाप आज रिकामा आहे का?
काहून रे?
मी काय म्हणतो, तुझ्या बाप जर आज रिकामा असेल, आपल्याला आज शाळेत शिकवायला येऊ शकेल ना मग?
हे पाय, तू हे लय उराला बरं आता.
मग फुकट खाऊ, रविवारी बी शाळा असते का? खिचडीसाठी काही बी जाशील का शाळेत?
अबे लेका, रविवार आहे का आजचा? मग लेका गरीबाचा पास्ता खा लागते घरी.
अरे वा, तुझ्या घरी पास्ता व्हाय का? चाल ना लेका, मी बी येतो ना, मले खाऊ घाल ना, म्या काहीच नाही खाल्ला बे.
अबे डखाळेल, गरीबाचा पास्ता म्हणजे माया घरी फोडणी देऊन शिळे कुटके करेल आहेत. चालता का तू, खाता का?
नाही नाही, पास्ता कॅन्सल, माया घरी बी तोच पास्ता व्हायलाय. काही मेळ लाव ना, कोणाच्या घरी चाल ना जेवायले, काहीतरी असेल ना, वांग्याची भाजी, गपगप शिरा, नाही तर कुठे पंगत बिंगत, कोणाचं लग्न बिग्न काही असेल, चाल बरं.
कुठे पंगत तर नाही, पण कोणाच्या घरी जेवायला गेलो तर ते जेवायला देतील याची काही गॅरंटी नाही. पण माझ्याजवळ एक आयडिया आहे, तुला गाणं म्हणता येते का?
अरे गाणं गाणं तर एक नंबर येते आपल्याला, आपल्या समोर अरिजित सिंग फेल आहे. तू सांग फक्त कोणतं गाणं म्हण लागते तर.
अरे त्या गाण्याले आवाज चांगला पाहिजे असं काही नाही, आणि लय काही लंब गाणं म्हण लागत नाही, फक्त एवढंच म्हण लागते, पिंट्याची माय भाकर वाळव.
तुया मायचा पोरगा, तू मले का भीक मागायला लावता का?
अबे तर भिकार चोटा, लोकांना का आपल्यासाठी चांगलं चुंगलं स्वयंपाक करून ठेवलं का?
अरे का रे, कोणाच्या घरी जेवायला चालले तुम्ही? मले बी दे ना. <laughs> आता केशा याले बी विचारते, तुले गाणं येते का तर.
तुले गाणं म्हणता येते का?
येते ना, म्हणून दाखवतो पा, ऐक. गारवा वाऱ्यावर जुळ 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 गारवा. लेका झिंगऱ्या, तुया गाणं असं वाटतंय की डुक्कर अळावर राहिलं. गारवा गारवा.
अय थांब रे तू, याचा आवाज परफेक्ट आहे. हे पाय, तुले फक्त दोन वाक्याचं गाणं म्हण लागते. मी सांगतो तसं म्हणता का तू? तू आज जर गाणं म्हटलं की आपल्याला एक नंबर जेवण भेटलं समजून घे.
लेका केश्या, तुलेच माझ्या कलेची कदर आहे रे, नाही तर हा म्हणून राहिला की तो आवाज डुक्कर सारखा आहे. वाय वाय.
अबे जाऊ दे ना, त्याला काय समजते बे. बरं मी काय म्हणतो, तू गाणं म्हणता का ते सांग. आपल्याला तो गाणं म्हटलं की नाही तर एक नंबर जेवण भेटेन.
तू लेका झिलप्याला झाडू राहिला. तू गाणं सांग ना, मी तयार आहो ना, मी म्हणतो ना.
हे पाय, ते पलीकडचं घर आहे की नाही, तिथं जाय आणि फक्त एवढं म्हण, पिंट्याची माय भाकर वाळव.
तू या बापाचं टिन टप्पर वाजवलं, मला का भीक मागायला लावता का तू?
अबे आताच तर म्हणला तू माय आवाज एक नंबर आहे, मी गाणं म्हणतो, आणि आता जागेवर पलटी.
लेका केशा, काही आहे तू तर.
अबे तर तुम्हाला बाहेर जेवायचं ना, म्हणून मी तुम्हाला आयडिया सांगितली. आता तुम्हाला पटली नाही तर मग मी काय करू?
अबे आम्हाला बाहेर जेवायचं हे गोष्ट बरोबर आहे, मग का तू आम्हाला भीक मागायला लावता का? त्यापेक्षा मी तुम्हाला एक आयडिया सांगतो. एक काम करा, आपापल्या खिशात पैसे किती आहे ते पहा. आपल्या गावात नवीन ढाबा उघडला तर आपण तिथे जेवायला जाऊ. केशा, पहिले तू सांग, तुझ्याजवळ पैसे किती आहे?
मायाजवळ का? अबे मायाजवळ तर लय मोठे पैसे आहे, पण ते इथं नाही, बँकेत आहे.
अबे बँकेत आहे तर ऑनलाईन चालते ना.
अरे ते त्या बँकेला ऑनलाईनचं ऑप्शन नाही.
काही खोटा नको बोलू, सगळेच बँका ऑनलाईन आहे.
अबे झिंगऱ्या, मी खोटं कधी नाही बोलणार आणि खरं कधीच सांगणार नाही.
अशी कोणती बँक होय बे ताई जिले ऑनलाईन नाही?
बँक ऑफ कटोरा.
बँक ऑफ कटोरा? अबे हे कोणती बँक होय आणि कुठे आहे बँक?
मंदिराच्या बाहेर जे बसतात ना लोक कटोरा घेऊन, ते बँक होय माई, बँक ऑफ कटोरा.
तुया बापाचं टिंग टप्पर मोडलं कळकळ. पैसे नाही तर सांग ना सरळ.
अबे झाकूस नाही हो, तुम्ही मला असे विचारू राहिले जसे की माझ्यावर करोडो पैसे आहेत. आठ दिवस झाले म्या दहा रुपयाची नोट नाही पाहिली बरोबर.
केशाजवळ नाही म्हणजे तुझ्याजवळ बी नसतील का? तुझे पैसे बी बँकेत आहे. वळखलं तू? अबे काल मला बँकेतून फोन आलता, म्हणे बाबू तो जेवढे पैसे बँकेत ठेवले ना तेवढे पैसे तू तुझ्या खिशात बी ठेवू शकला असता. कितीक पैसे आहे बँकेत तो असे? पुरे अडीच रुपये आहे माझ्या बँकेत. चालतात का तुले? आपण एक काम कर, मी तुले चेक देतो, चेक घेऊन जाय आणि बँकेत लाव. एवढे मोठे पैसे काढायले मला बँकेत यायले परवडत नाही. बँकेतून म्या पैसे काढाव आणि एखाद्या चोराला लंपास कराव, झालं मग कल्याण. त्यापेक्षा तू का नाही चेक घेऊन जाय. काय भिकारचोट मैत्र आहे बे माय, एकाच्या खिशात बी खडकू नाही.
अबे तू आम्हाला म्हणू राहिला, पण तुझ्याजवळ किती आहे ते सांगितले नाही आम्हाला अजून.
अरे मायाजवळ कायचे पैसे रे बुवा, म्या म्हटलं तुमच्याजवळ असेल तर आपलं भागून जाते.
मग डांबर तोंड्या, खिशात नाही दाना आणि मला ढाब्यावर जेव घाला ना. अरे का रे बा, काय चालू आहे तुमचं? चला ना आपण जाऊ ना बाहेर कुठेतरी फिरायले, नाही तर मस्त पवायला जाऊ नदीवर. अबे तर आम्ही उपाशी आहो, आम्हाला भुका लागल्या आणि कुठं नदीवर चालता पोहायले? अबे तर तुम्ही सदैव कदई उपाशी असता, काही उपाशी नसता तुम्ही, रोजही उपाशी असता. लेका शाळेतले खिचडी खाऊ को तांदूळ संपवले ना तुम्ही. अबे खेकड्या, आम्हाला म्हणून राहिला दोन दोन किलो डब्यानं भरून नेतो ना तू, तुही खातान घरच्याले खाऊ घालत. बाबू झिंगऱ्या, या गोष्टीवर आपले भांडणं होतीन बरं. तू बेटा माझ्या घरच्यावर जात नको जात जो, नाही तर बेटा असा कुथाडीन तुले की बुराट कुथाडीन.
हे आलं उदबत्ती पैलवान, मारतो म्हणते हातापायाच्या काड्या आणि ढुंगणाच्या पत्रवाळ्या.
अबे होत ले का तुम्ही दोघं जण भांडणं करू राहिले? अबे लेको, इथं भुका लागल्या ना, काय भांडणं करू राहिले तुम्ही? काहीतरी मेळ लावा ना. मेळ काय लावा लागते तुम्हाला? या झिंगऱ्यानं सांगितलं नाही का? काय काय सांगितलं नाही? अबे या झिंगऱ्याच्या वावरात बकऱ्याची पार्टी व्हय, फुल मटण व्हय म्हटलं याच्या वावरात. याच्या बापानं याले मसाला, तेल, भगुना, गंज, इटा बिटा सगळं आणण्यासाठी पाठवलं आणि हे इथं आलं झिलप्या झाडाले. अरे वा, जमलं मग. अ, का बे झिंगऱ्या, सांगत नाही का तू? अबे कायच बे, माया बाप होय तो. माया मायले म्हणते की मी व्हेजिटेरियन आहो म्हणते, मी मांस मच्छी अंडा बिंडा काही खात नाही आणि बाहेर सहज दाबते.
अबे खाते तर खाऊ दे ना, आपल्याला काय करावं लागते, चाल ना, आपल्याला मटण भेटेन ना मग, आपण कोणते शाकाहारी आहो.
अबे केश्या, तो लग्न जोडे होय की नाही, त्याच्या आणि मा बापाच्या गप्पा चालू होत्या. तो मा बापाले म्हणे की म्या मस्त बकरा फसवला. ते मा बापानं ऐकलं आणि मा बाप मला म्हणे जाय मसाला बिसाला घेऊन ये. आणि नंतर अर्ध्या मधात आल्यावर मा बापाचा फोन आला, म्हणे बापू ते बकरं नव्हतं ते. मग म्या विचारलं, म्हटलं कोणतं बकरं होतं ते? तर मा बाप म्हणे तुला काय करावं लागते, तू मुका बैस, ते बकरं बिकर ते आमचा मॅटर होय. सांग मग, एवढा अज्जात बाप होय माया. आता मला सांग, आपण तिथं गेलो आणि काहीच नसलं तर काय करशील? खरंच अज्जात आहे बाप, काहीतरी मेळ लावा लागेल. ढाब्यावर तर जेवायचं आहे. अं, हा फॉर्म्युला एकोणसत्तर. झिंगऱ्या, आपण ढाब्यावर जेवू शकतो, पण फक्त आपल्याला फॉर्म्युला एकोणसत्तर वापरा लागते. तू तयार आहेस का?
फार्म्युला एकोणसत्तर? अबे तुमचे कोणते कोणते फार्म्युले आहे बे? त्या दिवशी फार्म्युला छत्तीस, आज फार्म्युला एकोणसत्तर. अबे आम्हाला बी सांगत जा काही ना काही.
अबे तुम्ही मुके बसा, तुम्हाला जेवायचं आहे ना, मुकाट्यानं बसा तुम्ही, फक्त आमच्या संग चला. चला ढाब्यावर.
का रे बुवा, मी कुठे बसू? अय झिंगऱ्या, बाजूला सरक ना लेका, मला बसू दे ना. हे पाय, मले असंच बसता येते, मी असाच बसीन. तुला बसायचं असेल तर बस, नाही तर मग उभ्यान जेव. ओ लेका केश्या, ओ फुसक्या, अले काय सांगा नाही आले, सरकार लावा ना. एवढी जागा पाहिजे काय आले, मले बसू द्यायला लावा ना.
अय झिंगऱ्या, सरक बाजूले, बसू दे त्याले.
हे पाय, मला असंच बसता येते, त्याला बसायचं असेल तर बसायला लाव, मी काही सरकत नाही भाऊ. काय तू सरकत नाही का? स- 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 सरक सरकतो ना मी, सरकतो ना, सरकतो मी. लेका फुसक्या, आम्ही दोघांना म्हटलं तर यानं ऐकलं नाही, आणि तो आहे फक्त एवढंच म्हटलं की तू सरकत नाही का, तर लगेच सरकलं बे. त्याची खुटी माझ्याजवळ आहे, अटकली खुटी तर जाशील कुटी. ते जाऊ दे, तू बस आता. बरं मी काय म्हणतो, आपल्या खिशात पैसे आहे का? आपण इथं जेवायला आलो आणि पैसे नाही काही नाही, मग का भांडे घासायला लावता का लेका? अबे लेका फुसक्या, याला नसता आणलं तर पुरलं असतं बे, याला तिथंच ठेवायला पाहिजे होतं, हे आपला भांडा फोडून टाकेल लेका. अबे हेंबाळ तुत्र्या, मुका बैसणं, आरामशीर बोलणं, हे तुले माहित आहे तुझ्याजवळ पैसे नाही, मला माहित आहे माझ्याजवळ पैसे नाही, पण त्या हॉटेलच्या मालकाला माहित आहे का की आपल्याजवळ पैसे नाही?
अबे तर पटकनी ऑर्डर द्या, मला भूक लागली, पटापट जेवा आणि तुमचा काय तो फॉर्म्युला आहे तो वापरा.
अरे कोणी आहे का नाही इथं? ओय शिक्षक, इकडे ये. हा बोला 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 साहेब, बोला बोला. याच्या तोंडात सुपारी आहे वाटते, कसं बोलू राहिले? बोला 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 बोला. हा तुम्ही आहे का इथं? अं, बरं मी काय म्हणतो, काय काय आहे जेवायले? सगळं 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 सगळंच आहे, सगळंच आहे, सगळंच आहे. अरे काका, अं, तुम्ही राजा बोलून राहिले तर खाली सबटायटल बी नाही ना, आम्हाला काही समजून नाही राहिलं काय म्हणून राहिले. तर एक काम करा बरं, ते तुमच्या तोंडातली पुडी थुका आणि मग बोला बरं. नाही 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 नाही, माय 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 का नाही, माय आवाज तसा आहे मला त- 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 तसंच बोलता येते. अं, मी त- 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 तुम्ही सांगा ना काय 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 पाहिजे तुम्हाला? ते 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 तुमच्या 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 इथं काय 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 जेवायला आहे? ए, ती माय बिन बेंगवलंय ना काम. मले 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 वाकडा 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 लावराल तू. हा हा हा, निघ इथून, निघ इथून, निघ इथून. नाही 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 काका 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 काका, अ, माया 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 आवाज बी तसा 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 तसाच आहे तुमच्या तुमच्या सारखा. अरे काका, अ, त्याचा बी आवाज तसाच आहे, तो बी हकलते म्हटलं, अ, तो काही तुम्हाला वाकडा नाही लावू राहिला. वाचवले ना मले, नाही तर झालते वांदे. बरं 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 बरं, मी काय म्हणतो, अ, काय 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 पाहिजे तुम्हाला, काय पाहिजे? अ, एक काम करा, बटर चिकन आणि दहा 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 तंदूर रोटी घेऊन या. Chicken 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 पाहिजे का? चिकन पाहिजे का? बरं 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 बरं, आणतो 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 आणतो.
का रे उंदऱ्या, तुले लोकायले वाकडं लावायला मजा वाटते काय? बेंगावलताना काम तो हा? हो बुवा, चिकन कायले सांगितलं? एक तर पहिलेच तर पैसे नाही आपल्याजवळ. अबे किती भांडे घासायला लागेल आपल्याला, तुला माहित आहे का चिकन किती महाग होय? आणि त्यातनी त्यात तो दहा रोट्या सांगितल्या. अबे एवढं कोण खाईन? एका एका रोटीत तर उतान होतो आपण लेका. म्या म्हटलं होतं रे याला आणू नका रे. अरे हे भांडा फोडून दे आपला.
अय भुऱ्या, मुका बस ना, फुकटात खायला भेटू राहिलं त्यात बी चौकश्या.
हे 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 तुमचा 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 चिकन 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 अं, मी मी ते रो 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 रोट्या रोट्या आणतो आणतो. अं, तोपर्यंत थांबा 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 थांबा. प प प प पट्टो अं, ची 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 चिकन ख- खा खाव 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 खाऊन घ्या खाऊन घ्या खाऊन घ्या. रो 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 रोट्याच्या वा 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 वाट वाट नका पाहू. भिन्न रे पटापट. ते रोट्या येईपर्यंत चिकन संपून टाका आणि फॉर्म्युला एकोणसत्तर वापरा. रोट्याची काही वाट पाहू नका.
अ, आ, मस्त जेवण झालं, एक नंबर.
हाव लेका, मजा आली. मस्त होता रे चिकन. लेका बटर चिकन खायला पाहिजे रे हप्त्यातून एकदा. अ आ डबल एकदा या लागते लेका इथं, लय जोरदार होतं चिकन. अ हा जोरदार होतं ना. बरं बरं, आता इथून नऊ दो ग्यारावा पटकनी, तो यायच्या आत, नाही ते बेटा भांडे घासा लागेल. अबे लेका, नऊ दो ग्यारा म्हणजे मला गणित येत नाही लेका. तुम्ही फॉर्म्युला एकोणसत्तर वापरणार होते ना? अय या भुरेल का नाही करू द्या गणित, हे घासीन भांडे, आपण पळा लवकर.
अबे झामल्या भुऱ्या, पै लवकर, ते गणित फणित काही करू नको, नाही तर बेटा भांडे घासा लागतात.
हो बुवा, मी काही भांडे घासत नाही, मी पयालो. पुरे काय पोट्टाय बे हे? आपल्या पहिले पयालं, निघा लवकर इथून. अरे कुठे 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 गेले कुठे गेले कुठे गेले? अबे अबे माय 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 पैसे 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 पैसे. अं, दोन दिवस झाले ते माय दो- ढाब्यावर ढाब्यावर गिराईक गिराईक नव्हतं. अबे पहिल्यांदा तुम्ही आले आणि ते फु- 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 फुकट खाऊन गेले. मी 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 तुमच्या मा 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 मा- मा- मागेच मागेच येतो मागेच येतो. तुमच्याजवळ पैसे घे- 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 घेतल्याशिवाय राहणार नाही. बेटा जसान कुठे तुम्ही यात लोक आले म्हणजे तुम्हाला व्हिडिओ लय आवडला तर मग व्हिडिओला लाईक करा ना राजा, कशाची वाट पाहू राहिले? करा बरं पटापट लाईक आणि सबस्क्राईब बी कर जा राजा, करा ना सबस्क्राईब पटापट. चिकन मस्त होत. भेटू आपण पुढच्या भागात लवकरच.